I P एलचा धमाकेदार सामना, I P एलचा ई क्लासिको, महेंद्रसिंग धोनी विरुद्ध रोहित शर्मा. पण त्या दोघांनी यावर्षी कॅप्टन्सीमधून रिटायरमेंट घेतली आहे आणि यावर्षी आपणास म्हणावे लागेल ऋतुराज गायकवाड विरुद्ध हार्दिक पांड्या. तर या मॅचमध्ये कोणती टीम जिंकेल, कोणती टीम विन करेल, कोणती टीम स्ट्रॉंग आहे हे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनचे मराठीतून प्रिडिक्शन करत असतो. तर आपण या चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध मुंबई इंडियन्स यांच्यामध्ये सामना खेळवला जाणार आहे. हा सामना धमाकेदार असतो I P एलचा. दोन्ही फॅन्समध्ये जल्लोष असतो, उत्साह असतो. दोन्ही टीममध्ये सुद्धा काटेकी लढाई होते. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे दोन्ही टीमाचे हेड टू हेड रेकॉर्ड कसे आहे, हा सामना कोणत्या मैदानावरती खेळवला जाणार आहे, त्या मैदानाचे रेकॉर्ड कसे आहे आणि या सामन्यामध्ये कोणती टीम स्ट्रॉंग आहे, कोणती टीम विन होईल. तर मित्रांनो, चेन्नई सुपर किंग्सनी यावर्षी I P एलमध्ये पाच सामन्यापैकी तीन विजय आणि दोन पराभव आणि चेन्नई सुपर किंग्सची टीम तिसऱ्या स्थानावर आहे. तर मुंबई इंडियन्सने पाच सामन्यामध्ये तीन पराभव आणि दोन विजयासह मुंबई इंडियन्सचे चार पॉईंट आहेत आणि मुंबई इंडियन्स सातव्या स्थानावर आहे. मुंबईने पहिले तीन सामने गमावले होते, परंतु नंतर त्यांनी वापसी करत दोन सामने जिंकले. तर मित्रांनो, हा सामना मुंबईच्या वानखेडे स्टेडियमवरती खेळवला जाणार आहे. मुंबईचे वानखेडे स्टेडियम बॅटिंग फ्रेंडली आहे, बॅट्समनला अनुकूल आहे तेथील पिच. तेथे एकशे ऐंशी एकशे नव्वद स्कोर होतो, दोनशे दोनशे दहासुद्धा स्कोर होऊ शकतो. आजच्या मॅचमध्ये दोन्हीही टीमा तगडे आहेत, तर दोनशे दहा दोनशे वीस पहिली बॅटिंग करणारी टीम रन्स करेल असा मला अंदाज आहे. त्या ग्राउंडवरती टोटल एकशे बावीस मॅचेस खेळवले गेले आहेत. बॅटिंग पहिली करणारी टीम चोपन्न मॅचेस जिंकली आहे आणि बॅटिंग सेकंड करणारी टीम अडुसष्ट मॅचेस जिंकली आहे. त्या ग्राउंडचा ॲव्हरेज स्कोअर एकशे साठ एकशे सत्तर आहे. त्या ग्राउंडवरती सर्वात जास्त टोटल दोनशे चाळीस झाला होता, सर्वात कमी टोटल सदुसष्ट. एकशे पन्नासच्या खाली अठ्ठावीस वेळा स्कोअर झाला आहे त्या ग्राउंडवरती. एकशे पन्नास आणि एकशे सत्तरच्यामध्ये सत्तावीस वेळा, एकशे सत्तर आणि एकशे नव्वद यामध्ये छत्तीस वेळा आणि एकशे नव्वदच्या वरती एकतीस वेळा स्कोअर झाला आहे. तर मित्रांनो, ही पिच बॅटिंग फ्रेंडली आहे. मित्रांनो, त्या दोन्ही टीमामध्ये छत्तीस मॅचेस खेळवले गेले आहेत. त्यामध्ये मुंबई इंडियन्सने वीस मॅचेस जिंकल्या आहेत आणि चेन्नई सुपर किंग्सनी सोळा मॅचेस जिंकल्या आहेत. तर मित्रांनो, मुंबई इंडियन्सकडून रोहित शर्मा आणि ईशान किशन सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर सूर्यकुमार यादव, चार नंबरला तिलक वर्मा, पाच नंबरला हार्दिक पंड्या, सहा नंबरला टीम डेव्हिड, सात नंबरला मोहम्मद नबी, आठ नंबरला रोमारियो शेफर्ड, नऊ नंबरला गेराल्ड कोत्झे, दहा नंबरला जसप्रीत बुमराह, अकरा नंबरला आकाश मधवाल आणि इम्पॅक्ट प्लेअर म्हणून मुंबई इंडियन्सकडून श्रेयस गोपाल येईल.
तर चेन्नई सुपर किंग्सकडून ऋतुराज गायकवाड आणि रचिन रवींद्र सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर अजिंक्य रहाणे, चार नंबरला शिवम दुबे, पाच नंबरला डेरिल मिचेल, सहा नंबरला रवींद्र जडेजा, सात नंबरला समीर रिझवी, आठ नंबरला महेंद्रसिंग धोनी, नऊ नंबरला दीपक चहर, दहा नंबरला मथिशा महीश तीक्ष्णा, अकरा नंबरला मुस्तफिजूर रहमान आणि इम्पॅक्ट प्लेअर म्हणून चेन्नई सुपर किंग्सकडून तुषार देशपांडे येईल. तर मित्रांनो, या मॅचमध्ये मथिशा पथिराना खेळू शकतो महीश तीक्ष्णाच्या जागी. तो फिट झालेला आहे की नाही याची अजून न्यूज आलेली नाही. तर मित्रांनो, मुंबई इंडियन्सची कमजोरी काय आहे या मॅचमध्ये? मुंबई इंडियन्सचे फास्ट बॉलर्स चांगल्या फॉर्ममध्ये नाहीत. जसप्रीत बुमराह सोडला तर मुंबई इंडियन्सच्या बॉलर्सना खूप मार खावा लागला आहे. Gerald Coetzee, Akash Madhwal, Romario Shepherd, Hardik Pandya यांची इकॉनॉमी रेट दहाच्या वर आहे. तर मुंबई इंडियन्सची स्ट्रॉंग बाजू काय आहे? मुंबई इंडियन्सचे बॅट्समन फॉर्ममध्ये आहेत. मुंबई इंडियन्सचे टॉप ऑर्डर फॉर्ममध्ये आहेत. Rohit Sharma, Ishan Kishan, Suryakumar Yadav, Tilak Varma, Tim David, Romario Shepherd हे मुंबई इंडियन्सचे बॅट्समन चांगल्या फॉर्ममध्ये आहेत, चांगली हिटिंग करतात. रोमारियो शेफर्डने तर दिल्लीविरुद्ध कसली हिटिंग केली होती. टीम डेव्हिडने सुद्धा चांगली कामगिरी केली होती. तर मुंबई इंडियन्सची स्ट्रॉंग बाजू आहे त्यांची बॅटिंग आणि त्यांची कमकुवत बाजू आहे थोडी बॉलिंग. तर चेन्नई सुपर किंग्सची स्ट्रॉंग बाजू काय आहे? चेन्नई सुपर किंग्सचे सुद्धा बॅट्समन चांगल्या फॉर्ममध्ये आहेत. ऋतुराज गायकवाड, रचिन रवींद्र मागील दोन मॅच मॅचमध्ये चांगला खेळला नाही, परंतु पहिल्या दोन मॅचेसमध्ये चांगला खेळला होता. अजिंक्य रहाणेचे वानखेडेच्या स्टेडियमवर रेकॉर्ड चांगले आहे आणि मुंबई इंडियन्स विरुद्धसुद्धा त्याचे रेकॉर्ड चांगले आहे. शिवम दुबे तर चांगल्या फॉर्ममध्ये आहे, स्पिनर्सला चांगली हिटिंग करतो. डेरी मिचेलचा फॉर्म थोडा गडबड आहे. रवींद्र जडेजा, समीर रिझवीसुद्धा चांगल्या फॉर्ममध्ये. महेंद्रसिंग धोनीने सुद्धा चांगली पारी खेळली होती. तर मग चेन्नई सुपर किंग्सची ही स्ट्रॉंग बाजू आहे. चेन्नई सुपर चेन्नई सुपर किंग्सची कमकुवत बाजू काय आहे? चेन्नई सुपर किंग्सची कमकुवत बाजू आहे त्यांचे fast bowlers. Deepak Chahar, Mustafizur Rahman wickets घेतात, परंतु त्यांना मार खावा लागतो. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, या धमाकेदार सामन्यामध्ये कोणती टीम विन करेल, कोणती टीम हा सामना जिंकेल, हे कमेंट सेक्शनमध्ये आपण नक्की सांगा. मित्रांनो, दोन्ही टीमा तगड्या आहेत, त्यामुळे कोण जिंकता जिंकेल सांगता येत नाही. तर मित्रांनो, कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि आपण आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you. Jai Maharashtra.